पुण्यात धार्मिक ध्रुवीकरणाला छेद देणारी घटना समोर आली आहे. एका हिंदू महिलेच्या भावाचं निधन झाल्यानंतर एका मुस्लिम व्यक्तीने त्या मृतदेहाला अग्नी दिला, त्याचबरोबर सर्व विधी पार पाडल्या. याबाबतचा एक व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल होत असून मुस्लिम व्यक्तीच्या कृतीचं नेटकऱ्यांकडून कौतुक केलं जात आहे. हिंदू व्यक्तीवर अंत्यसंस्कार करणाऱ्या पुण्यातील जावेद खान यांच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. त्यांचा हा व्हिडिओ Social मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी देखील जावेद खान यांचं कौतुक केलंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील रास्तापेठ भागात जयश्री किंकळे आणि त्यांचे 70 वर्षीय बंधू सुधीर किंकळे वास्तव्यास आहेत. त्यांना जास्त नातेवाईक नाहीत. भाऊ आणि बहीणच दोघे एकमेकांच्या सोबत होते. अशातच बुधवारी सायंकाळी सुधीर यांचं निधन झालं. सख्या भावाचं निधन झाल्यानंतर जयश्री यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. जीवनाचा एकमेव आधार हरवल्याने जयश्री एकट्या पडल्या होत्या. मात्र त्यांचा एक भाऊ त्यांना सोडून गेला तरी नियतीने त्यांच्या पदरात दोन भाऊ टाकले. मायलेक साठे आणि जावेद खान यांनी जयश्री यांच्या मदतीला धावत सुधीर भाऊ यांच्या चितेला अग्नी दिला. जावेद खान हे उत्तम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी फेसबुकवर पोस्ट करत याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे. जावेद यांनी पवित्र रमजान महिन्यात केलेले पवित्र कार्य अशी शीर्षकाने ही पोस्ट लिहिली आहे. त्यात त्यांनी म्हटलं की काल मला माझे मित्र मायलेक साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे वयवर्ष 70, पत्ता 286, रास्तापेठ, Pune हे राहत्या घरी मृत पावले आहेत. त्यांना फक्त त्यांची बहीणच आहे. जयश्री किंकळे त्यांना कोणीही नातेवाईक नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यांचा अंत्यविधी करता का? संपूर्ण माहिती घेऊन मी ससून रुग्णालयातील हेड हाऊसमध्ये पोहोचलो. तिथे जयश्रीताई आणि पोलीस हवालदार होळकर साहेब भेटले. पंचनामा सुरू होता. या कारवाईसाठी सायंकाळ होणार होती. चौकशी केली असता मृतदेह मिळण्यास रात्र होणार अशी माहिती मिळाली. मी जयश्रीताईंना बोललो, आपण अंत्यविधी करून टाकूयात. पण त्या बोलल्या, आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्त झाल्यावर आम्ही अंत्यविधी करत नाही. आपण सकाळी अंत्यविधी करूयात प्लीज. त्यांची विनंती आणि रडणं मला सहन होत नव्हतं. रमजान महिना चालू असताना दुसऱ्या दिवशी म्हणजे आज गुरुवार आमची सर्वात मोठी रमजान रात्र आणि नमाज माझ्यासाठी मोठा धार्मिक दिवस. पण मनात विचार केला की हे कार्य करण्यासाठी अल्लाने तुला निवडलं असेल कदाचित. जात धर्म बाजूला ठेवून सकाळी लवकरच उठलो. आज खूप कामं होती, पण सकाळी कामं बाजूला ठेवून ससूनला शुभम आणि शेरू या दोघांना पाठवले. त्यांना अजून एका शुभमची साथ लाभली. मायलेक कॉल करत होते, त्याला बोललो वैकुंठ येथे पोहोच.
आणि तिथे आम्ही सगळेच त्या सुधीर काकांचे नातेवाईक झालो आणि त्यांचा अंत्यसंस्कार केले. हिंदू व्यक्तीवर अंत्यसंस्कार करणाऱ्या पुण्यातील जावेद खान यांच्या या कृतीचं उद्धव ठाकरेंनी देखील कौतुक केलंय. उद्धव ठाकरेंनी स्वतः फोन करून जावेद खान यांचं कौतुक केलंय. जावेद खान यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत असताना उद्धव ठाकरेंनी देखील स्वतः त्यांना फोन करून त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो असं म्हणत कौतुक केलं आहे. सुषमा अंधारेंनी राणेंना टोला लगावत जावेद खान यांच्या या कृतीचं कौतुक केलंय. त्यांनी Social मीडियावरती याबाबतची पोस्ट शेअर केली आहे. पोस्टमध्ये त्या लिहितात, नितेश राणे सारखी काही माणसं घसा फोडून हिंदू मुस्लिम करत राहतील, इथली गावगाड्यांची वीण उसवण्याचा प्रयत्न करतील, पण ही माती इतकी कमजोर नाही की अशा फुटीरवादी प्रयत्नांना खतपाणी घालेल. झाले असे की 286 रास्तापेठ Pune येथील 70 वर्षाचे सुधीर किंकळे हे मृत पावले. घरात फक्त ते आणि त्यांचे बहीण जयश्री किंकळे, त्याही थकलेल्या. अंत्यविधी कोणी करायचे? सायंकाळी इफ्तारच्या वेळेत ही बातमी जावेदभाईंना कळाली. काय करावं, नमाजसाठी थांबावं की मानवतेचा हा धर्म पाळावा? जावेदभाई डेड बॉडीसाठी घेण्यासाठी ससून हॉस्पिटलला गेले. मात्र आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्तानंतर अंत्यविधी करता येणार नाही असे जयश्रीताई किंकळे यांनी सांगितलं. अत्यंत एकाकी पडलेल्या या माई माऊलींना रडू कोसळलं. जावेदभाईच्या समोरचा प्रश्न की रमजानचा महिना चालू आहे आणि सकाळी अंत्यविधी करायचं म्हणजे आता सकाळची नमाजही जाणार आहे. परंतु क्षणाचाही न विचार करता जावेदभाईंनी आणि त्यांच्या उमत आणि सामाजिक संस्थेने दुसऱ्या दिवशी सकाळच्या अंत्यविधीची सगळी तयारी केली आणि जयश्रीताईंचे कुटुंबीय म्हणून त्या अंत्यविधीतले हिंदू धर्म पद्धतीनुसारचे सगळे सोपस्कार पार पाडले. जावेदभाई, तुमची बहीण म्हणून मला तुमचा प्रचंड अभिमान आहे.
ते मुसलमान आणि ख्रिश्चन असून सुद्धा मी हिंदू आणि ब्राह्मण असून माझ्याकडे कोणी नसताना माझ्या भावाच्या अंत्यविधीला फार मोठं काम करून सगळा विधी व्यवस्थित यशस्वी पार पाडला. हे फार वैशिष्ट्यपूर्ण आहे.
साहेब जय Maharashtra.
ज्यावेळेस जय Maharashtra.
जय Maharashtra साहेब, जय Maharashtra.
खूप छान काम केलं. एक मिनिट, साहेबांना देतो फोन. उद्धव साहेब बोलते.
जावेद Pune.
हॅलो. हां, जय Maharashtra जावेदजी.
जय Maharashtra साहेब, जय Maharashtra, जय Maharashtra साहेब.
नाही, तुम्ही चांगलं काम केलं, त्याचं वृत्तांत आला माझ्याकडे.
हो साहेब.
किंकळे किंकळे हां.
Thank you, thank you साहेब.
तर तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप लंबी उमर मिळेल.
Thank you Saheb, thank you very much साहेब.
हां हां, आणि काम करा.
सर तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
नाही नाही, चांगलं चांगलं काम केलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां, आणि खूप खूप चांगलं वाटलं मला.
Thank you Saheb, thank you sir.
हां, okay.
Thank you sir, thank you sir.
अच्छा अच्छा, जय Maharashtra, जय Maharashtra.
Okay okay.